नमस्कार. एकदा सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेला दिव्य मोदक पार्वतीला दिला. पार्वतीचे स्कंद आणि गणेश हे दोन्ही मुलं मोदकासाठी हट्ट करायला लागली. तेव्हा पार्वतीनं या दोन्ही मुलांना सांगितलं, जो कोणी सिद्धी प्राप्त करून येईल त्याला मी हा अमृताचा मोदक देईल. साहजिकच स्कंद जो होता तो मोरावरती बसला आणि सर्व मंदिरामध्ये दर्शन घेऊन सिद्धी प्राप्त करण्यासाठी निघून गेला. आणि गणेशाने काय केलं, आपल्या आईवडिलांना आसनावरती बसवलं आणि त्यांची पूजन केलं आणि त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घातली आणि त्यांना नमस्कार केला. अर्थात स्कंद सर्व देवतांची मंदिरामध्ये जाऊन सिद्धी प्राप्त करून तो तिथे आला. पण पार्वती पुढे दोन्ही मुलं हजर झाली. तेव्हा पार्वती म्हणाली, गणेश, तू माता पित्यांचं पूजन केलंस, त्यांची सेवा केलीस, तेव्हा तुला सिद्धी प्राप्त झाली आहे, स्कंदाला नाही. तेव्हा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, आपल्या वृद्ध माता पित्यांची सेवा करणं म्हणजे सिद्धी प्राप्त करणं आहे. देवदर्शनाने सुद्धा ही सिद्धी प्राप्त होत नाही. आणि पार्वतीने तो अमृतापासून तयार केलेला मोदक गणेशाला दिला आणि तिथपासून गणेशाला सर्व पूजेमध्ये अग्रपूजेचा मान मिळाला आणि तसा वर पार्वतीने दिला. तेव्हा लक्षात ठेवा, या कथेपासून आपल्या वृद्ध माता पित्यांची सेवा करणं म्हणजे सिद्धी प्राप्त करून घेणं. देवपूजेपेक्षा, देवदर्शनापेक्षा, मंदिरात जाऊन पूजा करण्यापेक्षा ही सेवा श्रेष्ठ आहे.